पुरुष समानता हा हक्क आपल्या संविधानाने दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये पुरुष आणि महिलांना जेवढे अधिकार तेवढेच पुरुषांना पण अधिकार दिलेले आहेत. पण ते कितपत आपण त्याची अंमलबजावणी करतो हे महत्त्वाचे आहे. असं वाटतं का की प्रत्येक महिला ही सुरक्षित आहे किंवा 2005 साली महिला संरक्षण कायदा अंमलात आणलेला आहे. पण प्रत्येक घरामध्ये मग ते शिक्षित असो अशिक्षित असो, प्रत्येक महिलांचे जीवन हे म्हणजे त्या महिलांना वेळोवेळी पाऊलपावली संकटांना सामोरे जावं लागत आहे. मग विवाहित असो किंवा अविवाहित असो, त्यांचे शोषण छळ हा केला जातो. मग तिथे हुंडाबळी असो किंवा अदर डिमांड्स असतील आणखी. हुंडाबळी म्हणजे काय होतं? हुंडा म्हणजे काय होतं? पूर्वीच्या काही आईवडील आपल्या मुलीच्या सेफ्टीसाठी किंवा तिचं काही फ्युचर त्याच्यासाठी स्त्रीधन म्हणून दिलं जायचं. कारण की कुठे म्हणजे तिला सासू सासऱ्याकडून किंवा तिच्या नवऱ्याकडून काही कोणती गोष्ट मिळेल न मिळेल अथवा याच्याकरिता तिला स्त्रीधन हे देण्यात येत होतं. पण त्या स्त्रीधनाचं रूपांतर हे पुढे हुंड्यामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. कुठेतरी आपण हुंडाबळी याला आपणच कारणीभूत आहोत. मुलीच्या आईवडिलांना असं वाटतं की की माझी मुलगी मोठ्या घरात जावं, तिचं चांगलं व्हावं, म्हणजे तिने सुखात राहावे म्हणून आपण पुढचं जरी 1 लाख म्हणत असेल तर आईवडिलांची अपेक्षा असते की आम्ही 1.5 लाख देऊ, पण माझ्या मुलीचं संसार हा सुखाचा झाला पाहिजे किंवा तिला तिचं फ्युचर हे ब्राईट झालं पाहिजे. मग ते आपण तशी मागणी करतो. तर एखाद्या कुटुंबात तुम्ही बघता स्त्रीचा भडका होतो किंवा त्या मुलीला मारहाण होते, तिचा जाच केला जातो. एखादी मुलगी अन्यायाविरुद्ध आवाज उठवते, पण एखादी मुलगी तसंच अन्याय सहन करत असते आणि एक दिवस असा उगवतो की ती आत्महत्या करते आणि फाशी घेणं म्हणजे आत्ता समाजात घटना घडत आहेत, तुम्ही पाहतच येतात. मग काही काही गोष्टी ह्या ज्या गाव पातळीवर त्याला दाबल्या जातात. मग त्यांच्या विरुद्ध अन्याय कोणाचा म्हणजे हिंमत पण होत नाही उठवण्याची. आणि मग ते तशी कृती घडण्यास मग ते म्हणजे बळी पडलं जातं. म्हणजे प्रत्येक गुन्ह्याला आपण लेडीजने नाही दाद दिली किंवा प्रतिसाद नाही दिला किंवा उचलून नाही धरली ना, तर त्याची ती प्रथा पडत जाते तसंच. मग वाटतं की कायदा काय करतो, नाही नाही हे पचलंय ना, त्याचं पचलंय, आपण पण करूया तसं. पण तसं न करता आपण महिलांनी थोडंसं धीर झालं पाहिजे. महिला महिला म्हणजे काय असते? एक स्त्री असते. स्त्री म्हणजे काय असतं तर ती एक कर्तव्य असते, ती एक बापू असते, ती एक मांगल्य असते आणि तिचं ती एक मातृत्व असते. स्त्री ही आपल्या जीवनामध्ये अनेक रोल निभावत असते. ती एक आई असते. बघा, जेंट्स काय करतात, बाहेर ड्युटी करतात किंवा शेतातले काम करतात, घरी येतात, त्याला आपण हातात पाणी द्यावं लागतं, जेवण वाढावं लागतं. लेडीजला पुरुषांबरोबर ड्युटी करतात, घरी यायचं, घरातलं काम करायचं, मुलाबाळाचं सांभाळायचं, म्हणजे किती ती रोल पार पाडते. म्हणजे एक लेडीज लेडीज ही एक अशी गोष्ट आहे महिला की ती ठरवलंच ना तिनं तर ते अशी जगात कोणतीच गोष्ट नाही की ती करू शकणार नाही आहे. म्हणजे लेजेंड्सपेक्षाही ती पुढचं पाऊल टाकणारी एक व्यक्ती आहे. पण त्याच व्यक्तीला ना ह्या जगामध्ये, समाजामध्ये मान सन्मान मिळत नाही. तर त्याबद्दल ना आपणच लेडीजने एकजुटीने येऊन किंवा जो आज 8 मार्च आपण साजरा करतोय ना, तो का करतोय, जागतिक महिला दिन का म्हणून साजरा?